सध्या सिनेसृष्टीत लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. एकामागोमाग एक कलाकार मंडळी लग्नबंधनात अडकत आहेत. अशातच आता आणखी एका मराठमोळ्या कलाकार जोडीने त्यांच्या लग्नाची आनंदाची बातमी चाहत्यांसह शेअर केली आहे. ही जोडी म्हणजे सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतील अभिनेत्री titeeksha tawde. Titeeksha लवकरच अभिनेता siddharth bodkeसह विवाहबंधनात अडकणार आहे. सध्या या जोडीची सर्वत्र विशेष चर्चा रंगलेली पाहायला मिळत आहे. siddharth bodke बरोबर titeeksha लग्नबंधनात अडकून आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. याचा खुलासा त्यांनी 8 फेब्रुवारीला केला. अभिनेत्रीने सोशल मीडियावर पहिल्या केळवणाचा फोटो शेअर करत प्रेमाची जाहीर कबुली देत आनंदाची बातमी शेअर केली. titeeksha tawdeने तिच्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली होती. या पोस्टमध्ये तिने अभिनेता siddharth bodke बरोबरचा फोटो पोस्ट केला. या फोटोत ते दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहत असताना दिसत आहेत. या पोस्टला कॅप्शन देत titeeksha म्हणाली, त्याने मला डेटसाठी विचारलं आणि आमच्या या सुंदर डेटचं केळवणात रूपांतर झालं, असं म्हणत थेट केळवणाचे फोटो शेअर करत दोघांनी प्रेमाची कबुली दिली. त्यांच्या या केळवणानंतर आणखी एका खास केळवणाचे फोटो समोर आले आहेत. अभिनयासह हॉटेल क्षेत्रात कार्यरत असणारी Anagha अतुलने नुकतंच titeeksha व सिद्धार्थ यांच्या केळवणाचा घाट घातलेला पाहायला मिळाला. Anaghaने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून दोघांचा एकत्र फोटो पोस्ट करत केळवण पाहुणे असं म्हटलं आहे. titeeksha tawde व siddharth bodke हे दोघेही एकमेकांचे खूप जुने मित्र आहेत. 2015 मध्ये प्रदर्शित झालेल्या असे हे कन्यादान या मालिकेत ते दोघं एकत्र झळकले होते. त्यानंतर दोघेही तू अशी जवळी राहा या मालिकेतही एकत्र दिसले. त्या दरम्यान त्यांची मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर हळूहळू प्रेमात झाले. गेल्या अनेक वर्षांपासून ते रिलेशनशिपमध्ये आहेत. आता या दोघांनी थेट लग्नाची घोषणा केली आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.